तर मित्रांनो, इकडे बघू शकता बॅक साईडला बचाव जेठालालचं गाव, तारक मेहता शो मधला लीड कॅरेक्टर दिलीप जोशी जेठालाल, त्याचा हा गाव आहे इकडे.
आराम से छोड़ दो, आराम से. अरुण अरुण आराम से.
तर भाई, आपण थांबलेलो आता जेवण करायला. रात्रीचं वाजले आहेत जवळजवळ 9 वाजत आलेत. आपण आता थांबले इकडे पुरोहित ढाबा म्हणून. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण चाललेले आहेत गुजरातला. काम आपल्या कंपनीच्या इथून पाठवणार आहेत. तर मी आता सध्या मनोरमध्ये आहे आणि इकडनं आपली एक फोर व्हीलर येणार आहे आणि आपल्याला इथून पिक करणार आहे. तर आम्ही इकडनं जाणार आहेत. तर बघूया पुढे काय काय बघायला भेटते, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. तर भेटूया पुढे. The old is gold. मनोरमध्ये एकदम जुन्या गाण्याची महफिल लागली इकडे, बघू शकता तुम्ही, एकदम खतरनाक मजा आहे. आपली फोर व्हीलर आलेली आहे वाटतं इथे समोरची. तर मित्रांनो, फायनली आपली गाडी आलेली आहे. आपण सध्या गाडीमध्ये आहेत आणि आपण निघलेलो आहोत आता मनोरवरून आणि ह्या मार्गे आपण सुरतपर्यंत काहीतरी जाणार आहे. तिकडनं आपली गाडी चेंज होणार आहे असं काहीतरी ड्रायव्हर सर बोलतायत. तर बघूया पुढे किती वाजता पोहोचतो रात्री तिकडे स्पॉटवरती. तर मित्रांनो, आपण आहेत आता चारोटीच्या पेट्रोल पंपवर आणि CNG आपल्या गाडीत भरलेलं आहे आणि ट्रॅव्हलिंग लांबची असल्यामुळे बिसलरीचं बॉटल घेतले पाणी. तर आता निघणार मी तिकडनं. आता वाजलेत किती, जवळजवळ 7 काहीतरी वाजलेत की 7 की 7:15 काहीतरी वाजलेले आहेत. मी आता निघणार आहे तिकडनं सुरतपर्यंत जायला. तर बघूया पुढे काय काय भेटतं. जेवायला वगैरे थांबतो तेव्हा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतोय कुठे थांबलो आहे काय वगैरे. पहिल्यांदा चाललोय गुजरातला, एक्सायटेड आहे जरा. <laughs> चला. तर भाई, आपण थांबलेलो आता जेवण करायला. रात्रीचं वाजले आहेत जवळजवळ 9 वाजत आलेत. आपण आता थांबले इकडे पुरोहित ढाबा म्हणून आहे. इकडे बघूया आपल्या लायकीचं काय जेवण भेटतंय का. आपले बाहेरचं काय जेवत नाही, पण आता जेवायला लागेल बाहेर आलं तर काय घरून काय डबा घेऊन येऊ शकत नाही. तर बघूया काय भेटते इथे. चला, राईस ऑर्डर केलेले आहे आपले इधरची गुजरातची राईस. बघूया काय भेटते का. थोड्या वेळात अर्धा तास जास्त नाही थांबायचं आपल्याला. तिकडे 10 वाजेपर्यंत पोहोचायचं आपल्याला, 10, 10:15 काहीतरी. तिकडे एक दुसरी गाडी आपली वाट बघतोय, ती गाडी चेंज करून मग तिकडे दुसऱ्या गाडीत जायचं आहे. तर बघू सब.
भाजी, चपाती आणि राईस मागवलेले आहे. बघू आता जेवण निघूया आपण इथून. तर मित्रांनो, रात्रीचा ब्लॉग आता आपण पुन्हा स्टार्ट करतोय. आपण सध्या आहेत ऑनेस्ट हॉटेल. इकडे काय एरियाचं वगैरे नाव माहीत नाही आपल्याला. तर इकडे नाश्ता वगैरे करणार आहेत, ड्रेसिंग चेंज करून नंतर आपल्या लोकेशनवर जाणार आहेत. तर बघूया आपण आता ड्रेसिंग चेंज करतोय. तर मित्रांनो, आपली ड्रेसिंग चेंज वगैरे झालेली आहे, कपडे चेंज केले, अंघोळ वगैरे केले वॉशरूममध्ये आणि आपण आता निघणार आहेत लोकेशनवर जायला. इथून 1-1.5 तास लागेल कदाचित. हे बघा आपलं लोकेशन. इकडे आपण नाश्ता केलेला आहे ऑनेस्ट हॉटेल. या साईडला येत असतील ना तर या हॉटेलला नक्की या, कारण की इथे ड्रायव्हर लोकांसाठी जे टॅक्सी असतील त्यांच्यासाठी बहुतेक नाश्ता वगैरे फ्री असतो. तर आता निघतो इकडनं. तर मित्रांनो, आपण आता निघालो त्या ठिकाणी. आपण मागे या ठिकाणी होते वाटतं.
Continue on National
तर इकडनं आपण निघणार आहेत आपल्या लोकेशनसाठी. हे आपले ड्रायव्हर दादा आहेत. तर आता निघूया आपण. 1.5-2 तास तर लागणार आहे आपल्या लोकेशन पोचायला. तर भेटूया पुढे. रात्री जेवल्यानंतर आपण ब्लॉग तिथेच कट केला होता. त्याच्यानंतर आता कारण की खूप रात्र झाली होती, व्हिडिओ वगैरे क्लिअरिटी येत नव्हती, त्याच्यामुळे आपण आता व्हिडिओ चालू केला आहे. तर बघूया आता पुढे काय काय बघायला भेटतंय. रात्री तर नाईट मुळे काय बघायला भेटलं नाही. सध्या बघू आता 1-1.5 तासामध्ये काय भेटतंय इकडे बघ. तर मित्रांनो, आपण इथे थांबलेले आहेत CNG भरायला. आपल्याला पुण्या साईडला मी लास्ट टाइम तिकडे डोंगराळ भागामध्ये ह्या पवनचक्क्या काहीतरी दिसायच्या, पण इथे एकदम रोड साईडलाच बघायला भेटतात. बघा, बॅक साईडला बघू शकता तुम्ही. आता आपण इथून निघणार आहेत. 1.5-2 तासाचा रस्ता आहे, कदाचित 12:30 होतील असं वाटतंय. बघू मग इकडचं आपलं काम किती वेळात होतंय आणि निघतो किती वेळात, तर बघू. तर भाई लोक, इकडे आहेत मिठाची शेतं, पण सध्या काय तिकडे मीठ दिसत नाही. सध्या थंडीचा मोसम आहे. उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला मीठ बघायला भेटलं असतं. आपण सध्या आहेत कच्छ. हा बघा मिठाचा ढीग, खतरनाक कडक. सो गाईज, इकडे आहे पवनचक्की. वेंड वेल्ड ITIमध्ये शिकलो होतो, तर इकडे बघायला भेटतंय जवळून. पोलच एवढा मोठा आहे, खतरनाक.
सीख जाएगा धीरे धीरे.
तर गाईस, लोकेशन बघू शकता तुम्ही, एक नंबर आहे इकडे. कडक लागतंय लोकेशन. दोन्ही साईडने हिरवं हिरवं, ह्या साईडने पण, ह्या साईडने पण, आणि मिडल रोड कडक वाटतो एकदम.
12 तासच्या वर झालं आपल्याला ट्रॅव्हलिंग करून मित्रांनो. बसून हवा टाईट झाली आहे माझी, एकदम खतरनाक खतरनाकवाली फील यायला लागली. आता राहिलं आपले फक्त 30 किलोमीटर इथून जायचं आपल्याला, मग पोचू आपण आपल्या डेस्टिनेशनवरती. लुक ॲट the locations, कडक आहे आपल्या शूटसाठी. तर मित्रांनो, आपण आपल्या फेवरेट कॅरेक्टर तारक मेहता का उलटा चष्मा जेठालालच्या गावात आलो आहे. थोड्या वेळात पोचू बचावला, जाऊन हाय करून मग जाऊ कंपनीत. तारक मेहता फॅन्स आपलं आलेलं आहेत जेठालालच्या गावामध्ये. इकडे ॲक्सिडेंट झालेला आहे हायवेचं. हायवे की काय आहे त्याच्यामध्ये? काय होतं? ऊस क्या है उसमें? पावडर जैसा लग रहा है. चलो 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 चलो, दौड़ो दौड़ो.
मिट्टी है वो, मिट्टी.
कौन सा वाला मिट्टी?
मिट्टी मिट्टी, साबुन साबुन बनाने का मिट्टी है.
तर मित्रांनो, इकडे बघू शकता बॅक साईडला बचाव जेठालालचं गाव, तारक मेहता शो मधला लीड कॅरेक्टर दिलीप जोशी जेठालाल, त्याचा हा गाव आहे इकडे. तारक मेहता फॅन्स कमेंट करा, कधी आले तर नेक्स्ट टाइम कधी आले तर भेटत नाही इकडे. गेलो असता पण इकडे जेठालाल प्रॉपर राहत नाही, फक्त शोमध्ये असतो तो इकडे. तर खूप छान वाटतं इकडे येऊन, मस्त एकदम लोकेशन चांगलं आहे इकडे.
Exit the roundabout.
चलो, full development.
Continue for 6 kilometers.
निघताय इधर झेरॉक्स वरॉक्स झालोय तगडा एकदम डेव्हलपमेंट. काय रोड, काय काय कडक एकदम सगळं. आपल्या महाराष्ट्र जाम माग आहे अजून. तगडा डेव्हलपमेंट आहे इकडे. आपल्याकडे फक्त भ्रष्टाचार चालतो. कंपन्या पण तगड्या तगड्या एकदम, रोड, रेल्वे.
In 400 meters, turn left to
भाई, फायनली आपण लोकेशनवर पोहोचलेलो आहेत, पण थोडा मागे गेलो. प्रिंट आपल्याकडे नव्हती कंपनीच्या गेटवर जायला. मोबाईलमध्ये होती परंतु प्रिंट नव्हती, त्याच्यामुळे थोडा मागे आलो. परत रिटर्न युटर्न घेतला आणि पुढे आलो. प्रिंट वगैरे काढून आता चाललो आहे परत लोकेशनवर, आपल्या कंपनीवर. दाखवतो तुम्हाला गेटवर कुठली कंपनी वगैरे येते. ही आपलं पोहोचलो आता लोकेशनवर. आपली गाडी लागली इकडे पार्किंगला आणि थोड्या वेळात एंट्री भेटेल, मग कदाचित व्हिडिओ बंद होईल, आतमध्ये एंट्री नसेल व्हिडिओला. तरी बघा कंपनी एवढी मोठी आहे बाबा, कडक एकदम.
पार्किंग एरिया जेवढा मोठा आहे तर कंपनी कशी असेल विचार करा. ठीक आहे, चल भेटूया कदाचित आता नंतर चालू करू परत व्हिडिओ. आता काम चालू होईल माझं. भाई सामान एवढ्या लांबून घेऊन आलो मी, 750 किलोमीटर, मला जात नाही घेतला. <laughs> गाडी गेली आतमध्ये, आपण जेवण वगैरे करू नंतर जाऊया. माझं गेट पास वगैरे काय मिळत नव्हतं, म्हणजे नव्हतं त्याला आत दिलेलं गेटवर, त्यामुळे मेल वगैरे करतील कंपनीवाले, त्याच्यानंतर आपल्याला एंट्री भेटेल. आता जेवून घेऊया, भूक लागलेली आहे. तिकडे बोलते हॉटेल आहे कुठेतरी, तर बघूया काय आहे कसं आहे ते. भाई आलो जेवायला, दाल भात राईस घेतलेले आहे गुजरातची, म्हणजे जेवतो आणि मग जातो कंपनीमध्ये. ठीक आहे, भेटूया. तर मित्रांनो आपल्याला भेटलेला व्हिजिटरचा ID, आपण इथून जाणार आहेत कंपनीच्या आतमध्ये. नंतर व्हिडिओ काढायला टाईम भेटणार नाही, त्याच्यामुळं मी इथंच व्हिडिओ स्टॉप करतोय. बघूया नंतर पुढे काय. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण निघालो होते काहीतरी 26 तारखेला संध्याकाळी 6 वाजता. तर मी काल दुपारी 2 वाजता पोहोचलो, त्यामुळे झोपेत होतो, ब्लॉग वगैरे काय करता आला नाही, थोडाफार केला आहे. आणि काल थोडं कंपनीचं काम करून संध्याकाळी आलो घरी आपल्या या हॉटेलवर, हॉटेल ग्रँड ॲम्बियन्स, त्याच्यामध्ये आले सर वगैरे आहेत, आम्ही काही इथे स्टे केलेला. आणि आज आहे 28 तारीख, तर आज आपलं परत काम कंपनीमध्ये आहे. तर थोड्या वेळात तिकडनं निघणार आहेत नाश्ता वगैरे करून. आता वाजले 6, 6:30 काय ते वाजलेले आहेत. फ्रेश वगैरे झालो आहे, नाश्ता करण्यासाठी बाहेर आलो आहे. थोड्या वेळात जाऊया आपण कंपनीकडे. तर मित्रांनो खूप चांगला एक्सपिरियन्स होता. एवढ्या लांब मी कधी आलो नाही बाय रोड, पण ट्रॅव्हलिंगचा मला वाटलेला त्रास होईल, पण जराही त्रास नाही झाला. फक्त झोप नाही लागली बस, कारण की कंटिन्यू ट्रॅव्हलिंगमध्ये झोप लागत नाही. थोड्या थोड्या वेळात म्हणजे गाडी समोर ब्रेक वगैरे, त्याच्यामुळे काय झोप लागत नाही. तर आज रात्री चांगलं झोपलो, रात्री 10 वाजता झोपलो, आज सकाळी 6:30, 6ला उठलो काहीतरी, बाजूला 8 तास झोपलेलो आहे. तर खूप फ्रेश वाटतंय. थोड्या वेळात आता नाश्ता वगैरे करतो, चहा पितो आहे, त्याच्यानंतर जातो मग कंपनीत. तर स्टे ट्यून, लवकर आपला ब्लॉग येईल हा वाला. काही एवढे खास कंटेंट मिळत नाही याच्यामध्ये, पण चांगलं वाटलं या ठिकाणी, नवीन ठिकाणी येऊन. बघा लोकेशन. तर मित्रांनो हा आहे गांधीधामचा चौक. इकडे रेल्वे स्टेशन आहे पुढे, आणि इकडे प्रॉपर गाव गांधीधाम.
गाईज, this is आमचा रूम. चांगला एकदम कडक AC BC आहे, TV पण आहे, फॅन बिन सगळे एकदम. परत झोप लागायला लागली. <laughs> काय होतं त्याच्यामध्ये?
अर्धा કલાકમાં સર 130. હા સર, એક અડધો કલાક.
तर मी फायनली आज आपण घरी जात आहेत. आज आपला तिसरा दिवस आहे आणि आज आपण या ठिकाणाहून निघणार आहेत. माझी ट्रेन 11 वाजताची आहे, तर आता वाजले 7, तर अजून मला 4 तास वाट बघायची आहे. तर बाहेरच बसलो आहे, स्टेशनवर गेलो नाही, मी एंट्रीवर आहे अजून. तर इथून 7 किंवा 8, 8:30च्या दरम्यान मी जेवायला जाईन बाहेर थोडं काही हॉटेलमध्ये. जेवल्यानंतर आपली 11ची ट्रेन आहे, तर त्यासाठी आपण जाऊ स्टेशनवरती, प्लॅटफॉर्मवर बसू थोडा वेळ. मग आपली 11:05ची काहीतरी ट्रेन आहे, ती मला उद्या सकाळी 7:30 की 8च्या दरम्यान तर सुरतला सोडेल. तिथून मग मला ट्रेन चेंज करायची आहे पालघरला जायला. तर तिथून जवळ 2-2.5 तास किंवा 3 तास लागतील. तर मजा आली गुजरातमध्ये येऊन ना, फर्स्ट टाईम आलो आणि खूप छान असं वाटलं येऊन त्या ठिकाणी. तर भेटूया उद्या ट्रेनमध्ये. तर मित्रांनो, आपली ट्रेन भेटलेली आहे. आता आपले ट्रेनमध्ये तर वरची सीट भेटलेली आहे, अपर बर्थ मस्त एकदम एकदम ताणून झोपायचं. आणि उद्या सकाळी काहीतरी 8 किंवा 7:30च्या दरम्यान सुरतला उतरेन, तिकडून ट्रेन चेंज होईल. तर आता भेटूया उद्या सकाळी सुरतला. अबे बी कम टू सुरत. बघूया आता, आता झोप लागते का नाही माहिती नाही बाबा. ट्रेनमध्ये कधी झोपून नाही गेलो आयुष्यात. खूप वेळा इकडून तिकडे झालोय पण ट्रेनमध्ये झोपून कधी नाही गेलो. आज झोप लागते का नाही माहिती नाही, बघूया. अप्पर बर्थ त्याच्यामुळे काय कोणाचं टेन्शन नाही, कोणी काय बोलेल काय करेल, कटकट वगैरे कसलीच कटकट नाही. बघूया शांतता भेटते का डोका उठतो तर. तर मित्रांनो, आपली ट्रेन सुरतला पोहोचलेली आहे. आपण फ्रेशसुद्धा झालेले आहे. माझी आता इथून ट्रेन आहे 9:04ची काहीतरी आहे. त्याच्यानंतर आपण इथून डायरेक्ट पालघरला जाणार आहेत. तर आता 9:04ची ट्रेन आहे, थोडी लेट तर होईलच 5 मिनटं तरी. नाश्ता करायची विचार आहे, बघू टाईम भेटला तर नाश्ता वगैरे करतो. त्याच्यानंतर नाश्ता टाईम थोड्या वेळात आपली ट्रेन आहे, नाश्ता करून निघूया थोड्या वेळात आपण. हा, फुल गर्दी गर्दी गर्दी, बाबा बाबा. तर मित्रांनो, 10 मिनिटानंतर आपली ट्रेन आहे, 9:04ची आहे. थोड्या वेळात आपण जाऊ इथून पालघर. तर बघू आता काय किती वेळात पोचून. 2 तासाची काहीतरी ट्रॅव्हलिंग आहे. खूप झोप लागली आता, रात्री झोपलो नाही जास्त, बघू. तर मित्रांनो, हे आहे सुरतचं रेल्वे स्टेशन, कडक.
आराम से, आराम से, अरुण अरुण आराम से राजू.
करला. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेले आहेत पालघरला. 11:30ची होती ट्रेन पोहोचायला, 12 वाजून गेले बाबा, जाम त्रास दिला. तर फायनली पोहोचले आहेत पालघरला. आता इथून बघूया इको वगैरे भेटते, टॅक्सी वगैरे काय भेटते. तर हा व्लॉग इथेच एंड करतोय. बाय बाय, भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये. मस्तपैकी.